shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. सगळ्यात आधी तुम्हाला श्री गणेश जयंतीच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. हिंदू धर्मात गणपतींना विशेष स्थान आहे. प्रत्येक मंगल आणि शुभ कार्य करण्यापूर्वी श्री गणेशांची पूजा केली जाते. हिंदू पंचांगानुसार दरवर्षी माघ महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या चतुर्थीला जयंती ही साजरी केली जाते, ज्याला maghiganeshjaynti असं म्हणतात. माघ महिन्यातील गणेश जयंतीला माघ विनायक चतुर्थी, वरद चतुर्थी किंवा ganeshjaynti असंही म्हटलं जातं. आजच्या दिवशी बाप्पांच्या नैवेद्यामध्ये तिळाचा वापर करण्यात येतो. या दिवशी मोदकामध्ये देखील तीळ आणि गुळाचा अधिक वापर करण्यात येतो. काही ठिकाणी गणेश जयंतीला हळद किंवा कुंकवाचा वापर करून मूर्ती बनवण्यात येते. या दिवशी गणपतींना लाल वस्त्र, लाल फूल, लाल चंदन, लाल मिठाई अर्पण करण्यात येते. हिंदू धर्मात कोणतेही शुभ कार्य करण्यापूर्वी गणपतींची पूजा केली जाते. गणेश जयंतीला व्रत ठेवल्याने विघ्नहर्ता आपल्या आयुष्यातील सर्व विघ्न दूर करतात. इतर दिवसाच्या तुलनेने श्री गणेश तत्व हे आजच्या दिवशी एक सहस्त्र पटीने सक्रिय झालेलं असतं. त्यामुळेच आपण केलेल्या सेवेचा, उपासनेचा आपल्याला अनेक पटीने लाभ होतो. अनेक भाविक या दिवशी व्रत करतात, उपवास ठेवतात. पण आता व्रत करणं, उपवास करणं प्रत्येकाला शक्य नाही. त्यामुळे घरामध्ये काही साध्या सेवा व उपाय करूनही आपण या व्रताची संपूर्ण फलश्रुती मिळवू शकतो. गणपती बाप्पांचे कृपाशीर्वाद मिळवू शकतो. आज या व्हिडिओमध्ये एक अतिशय प्रभावी उपाय मी शेअर करणार आहे. या उपायामध्ये आज शनिवारी आलेल्या गणेश जयंतीच्या दिवशी तुम्हाला संध्याकाळी कापुरासोबत ही एक वस्तू जाळायची आहे. घरामध्ये ही वस्तू जाळल्याने घरातील सर्व दोष, तुमच्या मागे असलेली इडापिडा, तुमच्या मार्गात येणाऱ्या सर्व अडचणी, संकट, विघ्न, दुःख, दारिद्र्य संपूर्णपणे नष्ट होईल आणि घरामध्ये सुख समृद्धी येईल. श्री गणेशांच्या कृपेने घराची, पतीची, मुलांची भरभरून अशी प्रगती होईल. तर हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे, संध्याकाळी कापुरासोबत जी वस्तू जाळायची आहे, नंतर त्या वस्तूचं काय करायचं, ही संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर आज जो हा उपाय आपल्याला करायचा आहे तो संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळेस करायचा आहे. दिवे लागणीची वेळ म्हणजेच संध्याकाळी साडेसहा ते साडेसातच्या दरम्यान. पण आता त्या वेळेमध्ये करणं शक्य नसेल तर तुम्ही संध्याकाळी साडेसहा पासून ते रात्री अकरा पर्यंत तुमच्या वेळेनुसार हा उपाय करू शकता. जसं की आपल्या सर्वांना माहिती आहे, श्री गणेश जे आहेत ते विद्येची देवता आहेत आणि त्याचबरोबर ते विघ्नहर्ता देखील आहेत. त्यामुळे भक्ताच्या हाकेला ते धावून येतात आणि भक्तांचं प्रत्येक संकटातून, विघ्नातून रक्षण करतात, भक्तांचं कल्याण करतात. अतिशय शीघ्र पावणारे देव म्हणूनही श्री गणेशांची ओळख आहे. त्याचबरोबर अगदी साध्या सेवेनंही ते भक्तांच्या इच्छा मनोकामना पूर्ण करतात.
आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये काही ना काहीतरी अडचणी, समस्या ह्या असतात आणि आपण त्या समस्यांमधून बाहेर पडण्यासाठी प्रयत्न देखील करत असतो. जसं की आपल्या आयुष्यात जर आर्थिक अडचणी असतील तर आपण खूप कष्ट करून कमवून आणलेला पैसा घरामध्ये फार काळ टिकत नाही. या न त्या कारणाने तो खर्च होतो आणि महिना अखेरीस तुमच्या घरामध्ये पैशाची चणचण असते आणि म्हणूनच तुम्हाला वारंवार इतरांकडून कर्ज घ्यावं लागतं आणि त्यातून बाहेर पडण्याचा मार्ग तुम्हाला काहीही केल्यास सापडत नाही. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये वास्तुदोष आहेत, नकारात्मकता आहे, त्यामुळे छोट्या छोट्या गोष्टीवरून तुमच्या घरामध्ये जर सतत कटकटी, भांडणं, क्लेश होत असतील, कोणाशीही कोणाचं पटत नसेल, पती पत्नीमधले वादविवाद असतील किंवा वडील मुलामधले वादविवाद असतील, भावाभावामधले वादविवाद असतील, अशा घरातही लक्ष्मी नांदत नाही. लक्ष्मी ही अशाच घरात नांदते जिथे सुख, शांती आणि समाधान आहे. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये शारीरिक व्याधी वाढलेल्या आहेत, घरामध्ये असलेल्या व्यक्ती वारंवार आजारी पडतात आणि त्या आजारी व्यक्तींच्या उपचारामध्ये तुमच्या घरामध्ये असलेला पैसा जो आहे तो निघून जातो. तुम्ही कोणत्याही नवीन कार्याची सुरुवात करता त्यामध्ये तुम्हाला सतत अपयशच येतं, कोणतंही कार्य तुमचं सिद्धीच जात नाही. नोकरी व्यवसायाच्या ठिकाणी म्हणावी तशी तुमची भरभराट होत नाही. तुमच्या मुलांविषयक काही समस्या आहेत, मुलांना म्हणावं तसं करिअर हवं आहे किंवा त्यांच्या अभ्यासात प्रगती व्हावी किंवा तुमच्या घरातील मुलांनी अभ्यास करावा, जी मुलं अभ्यास करत नाही त्यांचा अभ्यासामध्ये मन लागावं, मुलं छोटी असतील तर ते किरकिर करत असतील, व्यवस्थितपणे खातपीत नसतील तर त्यांना जे झालेले नजरदोष आहेत ते काही प्रमाणामध्ये दूर व्हावेत आणि त्यांची देखील शारीरिकदृष्ट्या मानसिकदृष्ट्या प्रगती व्हावी यासाठी हे छोटे छोटे उपाय जर आपण काही विशिष्ट तिथींवरती केले, जसं की आज गणेश जयंती आहे आणि श्री गणेशांचं दैवी तत्व हे सांगितल्याप्रमाणे एक सहस्त्रपटीने सक्रिय असतं, त्यामुळे आपण जर हा उपाय केला तर नक्की श्री गणेशांची कृपा आपल्या घरावरती राहते आणि आपल्या घरावर येणारी सर्व संकट, विघ्न बाप्पांच्या कृपेने दूर होतात. आता सांगितल्याप्रमाणे हा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. तर आज संध्याकाळी तुम्हाला दिवे लागण्याच्या आधी घराची झाडझूड वगैरे करून घ्यायची आणि त्यानंतर हातपाय वगैरे स्वच्छ धुवायचे आणि त्यानंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे. पण त्याआधी सर्वप्रथम देवघरासमोरील दिवा प्रज्वलित करायचा, धूप अगरबत्ती लावून घ्यायची आहे. आज गणेश जयंती असल्याने तुळशीसमोर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा, धूप अगरबत्ती लावायची आणि त्यानंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे. देवघरासमोर एक आसन टाकायचं, आसनावरती बसून आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर या उपायासाठी आपल्याला काय करायचं आहे की एक मातीचं भांडं घ्यायचं आहे किंवा तुम्ही मोठ्या आकाराची पंती घेऊ शकता किंवा तुम्ही स्टीलची किंवा तांब्या पितळेची एखादी प्लेट या उपायासाठी वापरली तरीही चालेल. आता सगळ्यात पहिली वस्तू जी आपल्याला लागणार आहे ती म्हणजे कापूर. आता कापूर जो आहे तो भीमसेनी कापूर असेल तो उत्तम आहे, कारण यामध्ये साध्या कापुरापेक्षा नकारात्मकता खेचून घेण्याची क्षमता ही जास्त असते. पण नसेलच भीमसेनी कापूर तर मग साध्या कापराच्या वड्या तुम्ही वापरल्या तरीही चालेल. आता कापराच्या वड्या घेत असताना त्या विषम संख्येमध्ये घ्यायच्या आहेत, म्हणजेच पाच किंवा सात अशा संख्येमध्ये आपल्याला ह्या वड्या घ्यायच्या आहेत. तुम्ही जास्तही घेऊ शकता, अकरा वड्या सुद्धा तुम्ही घेऊ शकता.
कापराचे आपण अनेक उपाय करत असतो, यामुळे घरामध्ये असलेली नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. देवी लक्ष्मी कापुराच्या सुगंधामुळे आपल्या घराकडे आकर्षित होते. म्हणून हा कापुराचा उपाय आपल्याला आपल्या घरामध्ये असलेली दरिद्रता नष्ट करण्यासाठी करायचा आहे. आता या कापुरासोबत आपल्याला काही वस्तू जाळायच्या आहेत. त्यामध्ये आपल्याला सगळ्यात पहिली जी वस्तू लागणार आहे ती म्हणजे पांढरे तीळ. बघा, चिमूटभर आपल्याला पांढरे तीळ घ्यायचे आहेत, कारण आजच्या दिवशी तिळाचा वापर केला जातो, कारण ही गणेश जयंती तिलकुंद गणेश जयंती या नावाने सुद्धा ओळखली जाते. बाप्पांना अभिषेक करत असताना सुद्धा आपण आज तिळाचा वापर केलेला आहे आणि तिळगुळाचा नैवेद्य देखील बाप्पांना अर्पण केलेला आहे. तुम्ही नसेल केला तर संध्याकाळी तुम्ही तिळगुळाचे मोदक किंवा तिळगुळाचा नैवेद्य बाप्पांना आवर्जून अर्पण करा. आता सोबतच आपल्याला एक तमालपत्र देखील लागणार आहे आणि एक सुकी खोबऱ्याची वाटी घ्यायची आहे. बघा, अख्खं खोबरं जे असतं, नारळ फोडल्यानंतर ज्या त्यामधून जी वाटी निघते ती सुकी वाटी जी असते ते तिचे दोन भाग केल्यानंतर अर्धी वाटी आपल्याला या उपायासाठी वापरायची आहे. तेवढी मोठी वाटी तुमच्याकडे नसेल तर छोटासा खोबऱ्याचा तुकडा, सुक्या खोबऱ्याचा तुकडा आपल्याला घ्यायचा आहे. त्यानंतर प्लेटमध्ये सर्वप्रथम आपल्याला ही खोबऱ्याची वाटी ठेवायची आहे. त्या वाटीवरती आपल्याला भीमसेनी कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत, त्यावरती चिमूटभर पांढरे तीळ टाकायचे आहेत. आता जे तमालपत्र आपण घेतलेलं आहे या तमालपत्राचं काय करायचं, तर तमालपत्रासाठी आपल्याला एक लाल रंगाचा पेन घ्यायचा आहे आणि या पेननी आपल्याला त्या तमालपत्रावरती आपली इच्छा लिहायची आहे. जसं मी आधी सांगितलं की जर तुमच्यावरती खूप कर्ज झालेलं असेल तर कर्जमुक्ती असा एक शब्द तुम्ही तमालपत्रावरती लिहू शकता. नोकरी प्राप्ती किंवा व्यवसायामध्ये प्रगती, लक्ष्मी प्राप्ती असे शब्द तुम्हाला लिहायचे आहेत. तुमच्या मुलाबाळांच्या काही इच्छा असतील तर त्या इच्छा एका शब्दामध्ये तुम्ही त्या तमालपत्रावरती लिहायच्या आहेत. त्यानंतर बघा, खोबऱ्यावरती ठेवलेल्या कापराच्या वड्या आपल्याला प्रज्वलित करायच्या आहेत आणि त्यावरती आपल्याला हे तमालपत्र जे आहे ते आपली इच्छा मनोकामना श्री गणेशांकडे व्यक्त करत त्यावरती जाळायचं आहे. आता जाळल्यानंतरनं आपल्याला जोपर्यंत हा कापूर जळत आहे किंवा जी खोबऱ्याची वाटी जळत आहे तो तोपर्यंत आपल्याला ओम श्रीम विघ्नहर्ताय नमः, ओम श्रीम विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. अतिशय प्रभावी मंत्र आहे. या उपायामुळे काय होतं, आपल्या घरावर येणारी सर्व संकट, विघ्न बाप्पाच्या कृपेने दूर होतात आणि जी ही नकारात्मकता घरामध्ये आहे ती सगळी खोबऱ्याची वाटी ही शोषून घेत असते. त्यानंतर मातीचं भांडं तिथून उचलायचं आणि आपल्या संपूर्ण घरामध्ये हे मातीचं भांडं ओम श्रीम विघ्नहर्ताय नमः, ओम श्रीम विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप करत आपल्या घरामध्ये फिरवायचं. प्रत्येक रूममध्ये फिरवा, फक्त टॉयलेट आणि बाथरूम सोडून. उपाय करत असताना घराच्या खिडक्या, दारं उघडी ठेवावी, जेणेकरून जी ही नकारात्मकता, वास्तुदोष आहेत ते घराबाहेर निघून जातील. संपूर्ण घरामध्ये याचा धूर फिरवल्यानंतर आणि बाप्पाच्या या प्रभावी मंत्राचं पठण केल्यानंतर आपल्याला ती प्लेट किंवा जे मातीचं भांडं आपण या उपायासाठी घेतलेलं होतं ते परत देवघरासमोर आणून ठेवायचं आहे.
जी ही नकारात्मकता किंवा जेही वास्तुदोष आपल्या घरातील आहेत ती ही खोबऱ्याची वाटी शोषून घेते. म्हणून मग ही खोबऱ्याची वाटी आपल्याला प्रसादा स्वरूप खायची नाही. मग या खोबऱ्याच्या वाटीचं काय करायचं, तर पहा, त्याच दिवशी म्हणजे आजच्या दिवशी तुम्ही ही खोबऱ्याची वाटी निर्माल्यामध्ये टाकू शकता किंवा तुम्ही उद्या सकाळी उठल्यानंतर आंघोळ वगैरे झाली की देवपूजेच्या आधी ती खोबऱ्याची वाटी तिथून उचलायची आणि तुम्ही जिथं सुकलेली फुलं वगैरे टाकता किंवा जिथे तुम्ही निर्माल्य जमा करता त्या निर्माल्यामध्ये तुम्हाला ही खोबऱ्याची वाटी टाकायची आहे किंवा तुम्ही एखाद्या झाडाच्या मुळाशी टाकून देऊ शकता. त्याचबरोबर जर तुमच्या दोघांमध्ये म्हणजे पती पत्नीमध्ये सतत वादविवाद, भांडण, कलह होत असतील, छोट्या छोट्या गोष्टीमध्ये होणाऱ्या वादाचं रूपांतर भांडण, क्लेशामध्ये होत असेल तर अजून एक उपाय तुम्ही आज गणेश जयंतीच्या दिवशी नक्की करू शकता. तर आज श्री गणेश जे आहेत ते खूप प्रसन्न असतात. ज्याही सेवा मनोकामना तुम्ही व्यक्त करता किंवा तुम्ही जेही उपाय करता त्याचं तुम्हाला फळ मिळतं, कारण बाप्पांच्या ह्या सकारात्मक लहरी वातावरणामध्ये पसरलेल्या असतात आणि म्हणूनच तुमच्या दोघांच्या नात्यामध्ये गोडवा निर्माण व्हावा आणि जी ही भांडणाची कारणं आहेत ती दूर व्हावी, एकोपा निर्माण व्हावा, यासाठी तुम्हाला काय करायचंय की दोन शमीपत्र घ्यायचे आहेत आणि जोडीने ही दोन शमीपत्र जी आहेत ती बाप्पांच्या चरणी तुमच्या इच्छा मनोकामना व्यक्त करत अर्पण करायच्या आहेत. शमीपत्र हे बाप्पांना अतिशय प्रिय आहे, त्यामुळे जोडीने तुम्ही हा उपाय केल्याने तुमच्या नात्यातील कटुता दूर होते आणि तुमच्या दोघांमध्ये एकोपा आणि प्रेम भावना निर्माण होते. बाप्पाच्या कृपेने तुमच्यावर असलेले नजर दोष, नकारात्मकता संपूर्णपणे नष्ट होते. आता शमीपत्र तुमच्या घरात नसतील तर अशा वेळेस काय करायचं, तर तुम्ही दोन लाल जास्वंदाची फुलं घ्यायची आहेत आणि प्रत्येकी एक एक हातामध्ये घेऊन ते बाप्पांना तुमच्या इच्छा मनोकामना व्यक्त करत बाप्पांच्या चरणी ते अर्पण करायचे आहेत. तर चला याबरोबरच आजचा हा व्हिडिओ मी इथेच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. shreeswamisamarth.